हरिओम. अनुभव कथन आहे सतीश सिंह अवस्थी, वडोदरा. ते असं म्हणतात, ह्या श्रद्धावान व्यक्तीची तो नोकरी करत असलेल्या कंपनीचे महत्त्वाचे कागदपत्र हरवतात व तो हतबल होतो आणि अशावेळी आधारस्तंभ एकच, सद्गुरू अनिरुद्ध बापू. बापूंकडे प्रार्थना केली जाते आणि अर्थातच हरवलेली कागदपत्रे पुन्हा ताब्यात भेटतात. सद्गुरू अनिरुद्धांचा माझ्या सर्वस्वी आधार. सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या उपासनेत मी वीस डिसेंबर दोन हजार चौदापासून रुजू झालो. अलंबालाल सिंह साधू यांच्याकडून मला बापूंच्या उपासनेची माहिती मिळाली. उपासने केंद्रावर उपासनेला गेल्यावर मला अंबालाल सिंह यांनी स्वस्तिकम स्वस्तिक्षम संवादाची माहिती दिली. मी पहिल्यांदाच त्या दिवशी स्वस्तिक्षम संवाद बापूंकडे माझ्या भावासाठी प्रार्थना केली. माझ्या भावाला नोकरीसाठी दुबईला जायची इच्छा होती. त्यासाठी त्याने बरेच प्रयत्न केले होते, पण त्याला त्यात यश नव्हते. त्याच्याकडे पासपोर्ट होता, पण जायच्या दुबईला जायचा नंबर लागत नव्हता. मी बापूंना म्हटलं, बापू, माझ्या भावाला दुबईला जायची इच्छा आहे, त्याला संधी मिळाली तर त्याची इच्छा पूर्ण होईल. काही दिवसांनी त्याला कतारच्या एका कंपनीमधून मुलाखतीसाठी फोन आला. त्याची निवड झाली व लगेचच त्याला कतारचे तिकीटही मिळाले आणि तो नोकरीसाठी दुबईला गेला. मी बापूंना म्हटलं, बापू, इतक्या लवकर ही तुम्ही माझी प्रार्थना ऐकली देखील आणि माझ्या भावाचे दुबईला जायचे स्वप्न साकार केले. हा अनुभव नंतर माझा बापूंवर पूर्ण विश्वास बसला आणि मी नि नित्याने बापूंच्या उपासनेला सहभागी झालो. मी रामनाम वही लिहायला सुरुवात केली. बापूंकडे आलेल्या अनेक अनुभव येत गेले, पण या सर्वात पहिल्या अनुभवामुळेच मी बापूंच्या चरणांशी घट्ट जोडलो गेलो. आता माझा दुसरा अनुभव. मी वडोदरामधील एका कंपनीमध्ये नोकरीला आहे. आमच्या कंपनीमध्ये भटिंडा पंजाबमध्ये काम सुरू होते. त्यासाठी रिफायनरीला भरलेली गाडी पंजाबला जाणार होती. तिथून ती गाडी पुन्हा आमच्या वडोदराच्या कंपनीला परतणार होती. परतीच्या प्रवासासाठी लागणारे गेटपासची जबाबदारी जबाबदारी माझ्यावर सोपवली आली होती. मी सर्व कागदपत्रे घेऊन गेटपास बनवायला दिला. त्यानंतर माझ्या एका वरिष्ठाने सांगितले की तू गेटपास बनवू नकोस, बनवायला दिलास असशील तर तो रद्द कर. त्याचप्रमाणे मी सुचवलं, पुढे पाठवले की संबंधित कर्मचाऱ्यांना गाडीची कागदपत्रे सध्या त्यांच्याजवळच ठेवण्याची विनंती केली. आमचे पंजाबचे काम संपल्यावर आम्ही पुन्हा गाडी घेऊन वडोदराला निघालो. तेव्हा आम्हाला सांगण्यात आले की गाडीची कागदपत्रे तुम्ही तुमच्याबरोबरच ठेवणे आवश्यकता आहे. ही कागदपत्रे मी ज्या कर्मचाऱ्याकडे ठेवली होती त्याच्याकडे मी परत मागितली. यावर तो म्हणाला, माझ्याकडे तुम्ही ती कागदपत्रे कधीच ठेवायला दिली नाहीत. मी त्याला म्हटलं, अरे असे होऊच शकत नाही, कारण मी स्वतः तुम्हाला कागदपत्रे दिली आहेत. पण त्याने मला स्पष्ट शब्दात नकार दिला. हे ऐकल्यावर मी <clears throat> काळजीत पडलो. आता सर्व खापर माझ्यावरच फुटणार हे मला शंभर टक्के माहीत होते. मला कळेना की ही कागदपत्रे गेली कुठे? मी माझी खात्री <clears throat> करण्यासाठी पूर्ण शोध खोली शोधली. माझ्याबरोबरील सर्व ड्रायव्हर्सला चौकशी केली, पण व्यर्थ. कोणाकडेही महत्त्वाची कागदपत्रे सापडले नव्हते. गा गाडी वडोदरासाठी सामानाने भरून तयार झाली होती. मी बापूंना प्रार्थना करत होतो, त्यांना सतत सांगत होतो की बापू तुम्ही आता काहीतरी करा, तुमची आता माझी मदत करा. विचार करता करता संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. रात्री टेन्शनने न जेवता मी तसाच झोपलो. मी बापूंना सतत सांगत होते की बापू तुझ्याशिवाय मला तारणार आत्ता कोणीच नाही, <clears throat> तू माझे सर्वस्व आहेस. सकाळी जाग आली आणि मी बापूंच्या फोटोला धूप दाखवायला गेलो तेव्हा मला एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. तो म्हणाला, सतीश साहेब अगोदर माझं तोंड गोड करा. मला मी काळजीत असल्याने त्याला सहज म्हटलं, अरे मिठाई तर आपण नेहमीच एकमेकांना देत राहतो. त्यावर तो म्हणाला, नाही आज आधी मी तुम्हाला मिठाई देतो असे तुम्ही तुला म्हणायच म्हणायलाच हवे. मी त्याला म्हटलं, बरं बाबा देतो तुला मिठाई, पण आधी झाले काय ते ते तर सांग. त्यावर तो म्हणाला, सतीश गाडीचे सर्व कागदपत्रे मिळाले आहेत. हे ऐकताच मी बापूंच्या फोटोच्या पुढ्यात जाऊन बसलो व कृतज्ञ कृतज्ञतेने नमस्कार केला. बापूंनीच माझी प्रार्थना ऐकली होती. माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले होते. हरवलेल्या कागदपत्रांसाठी माझ्याकडून मोठा दंड आकारण्यात गेला असता. बापूंनीच मला एका मोठ्या संकटातून वाचवले होते. प्रत्येक संकटातून बापू माझ्या पाठीशी उभे राहतात व माझ्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. माझा भाऊ अद्यापही कतारमध्ये आहे व तिथे आनंदाने आहे. ही माझी बापूंचरणी ही बापूंचीच कृपा. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित.